पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरल्यानंतर बीड जिल्ह्याच्या राजकारणात वेगळीच चर्चा ऐकायला मिळते आहे. कोकाटे यांचा राजीनामा घेतला गेला तर ही जागा कोणाला मिळणार यावरून ही चर्चा आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर राजकीय आरोपी होऊ लागल्यामुळे धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्याला त्यांनी प्रकृतीचे कारण दिले होते. मात्र आता कोकाटे आऊट होत असतील तर बीड जिल्ह्यातून कोण इन होणार अशी चर्चा आहे. यातच माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रकाश साळुंके यांनी मंत्रिपदासाठी उत्सुक असल्याचे संकेत दिले आहेत. मात्र मंत्रिपदासाठी माझी जात आडवी येते अशा शब्दात त्यांनी खंत व्यक्त केली आहे. माजी मंत्री प्रकाश साळुंके यांनी आज बीडमध्ये माध्यमांशी संवाद साधला. धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळात प्रवेश होऊ शकतो असे संकेत अजित पवारांनी दिले असल्याच दिले असल्याचा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. यावर ते म्हणाले, अजित पवारांनी संकेत दिले असतील तर धनंजय मुंडेंना मी शुभेच्छा देईल. पक्षाने त्यांना पालकमंत्रीपद, पक्षाचे नेतृत्व करण्याची संधी द्यावी. धनंजय मुंडे माझ्यापेक्षा लहान आहेत. जिल्ह्यातील आमदार या नात्याने माझे त्यांना आशीर्वाद असतील आणि शुभेच्छाही असतील. माझ्या अनुभवानुसार पक्षश्रेष्ठींनी आजवर बीड जिल्ह्यातून ओबीसी आणि मागासवर्गीयांना नेतृत्वात प्राधान्य दिले आहे. फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारा जपत सर्व समाजाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न पक्ष करत असतो, यात काहीच चुकीचे नाही. पण या पक्षाचा जो कणा आहे, ज्या समाजाने पक्षाला ताकद ताकद दिली त्या समाजाला दुर्दैवाने गेले पंचेचाळीस वर्ष पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्रिपदापासून वंचित ठेवण्यात आले आहे, अशी खंत प्रकाश साळुंके यांनी व्यक्त केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.